केक तर आपण बऱ्याच प्रकारचे करतो, पण हा साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेला व्हॅनिला स्पॉन्ज केक बघा, मी त्याला पूर्णतः दाबतीये तरी सुद्धा तो पुन्हा त्याचा आकार घेतो. अगदी स्पंज जसा असावा की नाही अगदी तसाच हा व्हॅनिला स्पंज केक तयार झालेला आहे. हा केक बनवण्यासाठी आपण ओव्हनचा सुद्धा वापर केला नाहीये तरी सुद्धा एकसारख्या रंगावर हा केक छान असा बेक झाला आहे. बघा काय मस्त दिसतोय, अगदी बेकरीमधून आणतो की नाही अगदी तसा हा आपला केक तयार झाला आहे. मी पूर्णतः याला दाबतीये तरी सुद्धा तो त्याचा पुन्हा आकार घेतो. इतका छान स्पंज सारखा तयार होणारा हा व्हॅनिला स्पॉन्ज केक तयार करण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एक कढई प्रीहीट करायला ठेवणार आहोत. कढई किंवा एखादं मोठं जर तुमच्याकडे पातेलं असेल ना तर ते वापरलं तरीही चालेल. कढईच्या आत आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून ही कढई मध्यम आचेवर चांगली दहा ते पंधरा मिनिटं मस्त अशी हीट झाली पाहिजे, कारण जेव्हा आपण केक यामध्ये ठेवतो त्यावेळेस चांगली कडकडीत अशी आपली ही कढई गरम असायला हवी. आता आपण पुढची तयारी करतोय, त्याकरता एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये चाळणी घ्यायची आहे. एक कप इतका मी मैदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि एक चमचा म्हणजे एक टीस्पून इतकी ही बेकिंग पावडर घेतली आहे आणि अर्धा टीस्पून इतकं हे खाण्याचा सोडा किंवा याला बेकिंग सोडा असं म्हणतात, जे आपण भजीमध्ये वगैरे वापरतो की नाही तोच हा खाण्याचा सोडा इथे मी अर्धा टीस्पून इतका वापरलेला आहे आणि एक टीस्पून आपण बेकिंग पावडर वापरली आहे. एक कप मैदा आहे. हे सगळे साहित्य असे मिसळून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे आहेत. जेव्हा हे आपण असं व्यवस्थित चाळून घेतो त्यावेळेस यामध्ये जर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या सगळ्या निघून जातात आणि सगळी व्यवस्थित ना बेकिंग पावडर बेकिंग सोडा मिसळला जातो. आता आपण हे बाजूला ठेवलं आणि इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे किंवा भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये चार अंडी घेतलेली आहेत. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचे. तुम्हाला व्हॅनिला इसेन्स नको असेल तर दुसरं कुठलं इसेन्स वापरलं तरीही चालेल. आणि हे अंडी ना चांगली आपल्याला अशी बीट करून घ्यायची आहेत. काय होतं बऱ्याचदा कोणाकडे बीटर नसतं तर अशा वेळी तुम्ही हाताने सुद्धा विस्करने फेटून घेऊ शकता, पण त्याला बराच वेळ लागेल किंवा मग अगदी मिक्सरमध्ये जरी हे सगळं असं फिरवून घेतलं ना तरीही चालेल. पण बीटरने बघा काय मस्त एकदम असं ना फोमी टेक्स्चर येतं, म्हणून मी बीटरचा वापर करते. पण मिक्सरमध्ये जर तुमच्याकडे बीटर नसेल तर हेच सगळं प्रमाण वापरायचं आणि मिक्सरमध्ये हे असं अंडी आपल्याला फिरवून घ्यायची. फक्त मोठं जे ज्युसरचं भांडं असतं ते वापरायचं. आता हे अंडी चांगली अशी फेटून झालेली आहेत. आता यामध्ये आपण थोडी थोडी करून पिठी साखर घालणार आहोत. तर एक कप इतकीच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे.
सुरुवातीलाच पिठी साखर घालायची नाही, तर अंडी जी आपण घेतलेली आहेत ती चांगली अशी बीट करून घ्यायची आहे, चांगली अशी फेसळून घ्यायची आहेत आणि मग त्यानंतर यामध्ये थोडी थोडी करून पिठी साखर अशी घालत जायची आणि हे असंच बीटरने फिरवत राहायचंय. मिक्सरमध्ये जरी करणार असाल तरी थोडी थोडी घालायची आणि थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं असं मिसळून घ्यायचंय किंवा फिरवून घ्यायचं. थोडं थोडं पल्स मोडवर जरी फिरवलं ना तरीही चालेल. आता सगळेच मी इथे पिठी साखर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला पाव कप इतकं तेल घालायचंय. हे साधं आपलं रोजच्या वापरातलं तेल असतं तेच मी इथे घातलेलं आहे, किंवा याऐवजी जरी तुम्ही साजूक तुपाचा वापर केला किंवा वनस्पती तुपाचा केला तरीही चालेल. पण तेलाने ना अजिबात घशामध्ये अडकल्यासारखा केक होत नाही, मऊ लुसलुशीत होतो. आता हे चांगलं असं बीट करून झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जे मिश्रण तयार करून घेतले की नाही ते थोडं थोडं करून घालायचंय. आणि हे आपल्याकडे जो बलून विस्क असतो किंवा हे विस्कर असतं की नाही याच्याने अगदी अलगद हाताने हळूहळू हळूहळू आपल्याला हा मैदा यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. कारण काय होतं, जोरजोरात केलं तर आता आपण छान ते एक मस्त असं फोमी तयार करून घेतलंय आणि मग त्यामधलं जे फोम आहे तो निघून जायला नको म्हणून हलक्या हाताने हे असं मिसळून घ्यायचं आणि एकाच दिशेने फिरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालत राहायचं आणि बरोबरीने पाव कप इतकं रूम टेम्परेचरचं हे दूध आहे ते सुद्धा मैदा जेव्हा आपण घालतो थोडा मैदा घालायचा, थोडं दूध घालायचं, पुन्हा थोडा मैदा घालायचा, थोडं दूध घालायचं, असं करत करत हलक्या हाताने आपल्याला हे सगळं असं मिसळून घ्यायचंय. आता मी ते सगळं मैद्याचं सगळं मिश्रण घालून घेतलं, बरोबरीने पाव कप इतकं रूम टेम्परेचरचं दूध सुद्धा सगळंच इथे घालून घेतलेलं आहे आणि हळूहळू हे आपल्याला असं चांगलं हलक्या हाताने मिसळून घ्यायचं आहे. फार घाई करायची नाही आणि उलट सुलट सुद्धा फिरवायचं नाही, ते एकाच दिशेने हे असं फिरवून घ्यायचं. मैद्याच्या ना कुठेही गुठळ्या राहता कामा नये याची मात्र खात्री बाळगा. आता हे आपलं चांगलं असं सगळं कडेला लागलेलं जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आणि हे एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं. फक्त हे लक्षात ठेवा कुठेही मैद्याच्या किंवा कसल्या गुठळ्या राहता कामा नये. आणि हे बघा असं एकसंध मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे आपण कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतले, तळाशी एक बटर पेपर घातलेला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर यामध्ये थोडासा मैदा भुरभुरून घेतलात ना तरीही चालेल. आणि जे आपण तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ना ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण घालायचं. आपली कढई सुद्धा प्रीहीट झालेली आहे चांगली अशी. हे सगळं होईपर्यंत दहा पंधरा मिनिटं तर सहज होतात आणि त्या वेळेत कढई सुद्धा चांगली प्रीहीट होते. आता हे सगळं मिश्रण या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलं. आता हे एकदा ना चांगलं असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जर काही हवा असेल ना तर ती सगळी निघून जाते आणि मग केकला जो असा वरती उंचवटा येतो ना तसा न येता एकसारखा प्लेन केक बेक होतो.
आता ही आपली कढई सुद्धा प्रीहीट झालेली आहे. यामध्ये हा कुकरचा डबा ठेवायचा आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचंय. पण ते केक ना बेक झाल्यानंतर वरती झाकणाला चिकटायला नको म्हणून मी असं खोलगट हे बाऊल घात ठेवलेलं आहे की जेणेकरून केक वर चिकटायला नको. आणि बरोबर पन्नास मिनिटं मी हा केक लहान आचेवरती बेक करून घेतलेला आहे. पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं सहज लागतात आणि पन्नास मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे आणि मी तुम्हाला हा केक दाखवत आहे. बघा, केकला रंग फार सुरेख आलेला आहे. अगदी छान आपला केक बेक झालेला आहे. वरून सुद्धा मस्त असा रंग आलेला आहे. जरी केकचं टीन नसेल, ओव्हन नसेल तरी सुद्धा एकसारख्या रंगावर केक बेक झाला आहे. आता हा आपण सुरी घालून ना चेक करूया की आतून व्यवस्थित शिजला आहे का. तर बघा, सुरी अशी कोरडी आली, याचा अर्थ आतून सुद्धा केक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण हा केक असाच थोडा वेळ थंड व्हायला बाजूला ठेवून देऊया. पूर्णतः थंड झाला की मगच आपल्याला याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित हा रूम टेम्परेचरला आल्यानंतर मग सुरीने हे अशा थोड्याशा ना कडा सावकाशीने सोडवायच्या, नाहीतर मग ना कडा तुटल्या जातात. आता एखादं झाकण ठेवायचं आणि हा केक असा उलटवून घ्यायचा आहे. हा आपला केकचं जे खाली बटर पेपर लावला होता तो सुद्धा काढून घ्यायचा आणि आपला हा मऊ लुसलुशीत स्पॉन्ज केक असा बनवून तयार झालेला आहे. आपण तो पुन्हा सरळ करून घेऊयात. बघा काय मस्त असा आपला हा स्पॉन्ज केक तयार झालेला आहे. अगदी ना म्हणजे मी तुम्हाला दाबून दाखवते बघा, अगदी बनवायला खूप सोपा आहे. घरच्या घरी हा बनवता येतो. या यासाठी आपल्याला ओव्हनची वगैरे काहीही गरज नाहीये. मुलांना आदल्या मधल्या वेळात देण्यासाठी किंवा टी टाइम केक म्हणून जर हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने असा हा व्हॅनिला बेसिक स्पॉन्ज केक तयार करू शकता. बघा अगदी मऊ लुसलुशीत झाला आणि चवीला पण खूप छान झालेला आहे. मुलांच्या सुट्ट्या आहेत तर नक्की तुम्ही या पद्धतीने असा हा केक नक्की एकदा तरी तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला हा जर केक आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही हा केक करून पाहिला ना तर मात्र मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. बरं, तुम्ही कुठल्या शहरातून हा केक पाहत आहात ते मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचला. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त साध्या सोप्या रेसिपीसह. धन्यवाद.